माणकापूर येथे साडेसात फूट लांब व दोनशे किलो वजनाची मगर जेरबंद. जयसिंगपूर वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीमची कामगिरी. माणकापूर तालुका निपाणी येथील इचलकरंजी रोडवर असलेल्या पाटील मळ्यात एक विहिरीत गेल्या पंधरा दिवसापासून ठाण मांडून बसलेली मगर गुरुवारी दिनांक अठरा रोजी सकाळी विहिरीतून बाहेर पडल्याच्या खुणा पाळत ठेवलेल्या युवक व स्थानिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी आजूबाजूला पाहणी केली तर ऊसाच्या शेतामध्ये मगर दिसली. त्यांनी तात्काळ माणकापूर ग्रामपंचायतीला माहिती दिली. मगर मोठी असल्याने कोणताही अनुचित प्रकार घडू शकतो, यासाठी जयसिंगपूरच्या वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू टीमच्या टीमला पाचारण करण्यात आलं. या टीमने स्थानिक युवकांच्या मदतीनं सदर मगरीला पकडून जेरबंद केला आहे. या मगरीची लांबी सुमारे साडेसात फूट लांब व तब्बल दोनशे किलो वजनाची ही मगर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. गेल्या पंधरा दिवसापासून पाटील मळा व परिसरातील नागरिकांना जीव मुठीत घेऊन रोजचा दिवस काढावा लागत होता. अखेर या मगरीला पकडल्याने त्या भागातील रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. घटनास्थळी चिकोडी वनखात्याचे अधिकारी यांनी भेट दिली. सदर मगरीला वनखात्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, पंचगंगा नदीला महापूर आल्याने या महापुराच्या पाण्यातून मगरीचा वावर पाटीलमळा परिसरात वाढला होता. पुराचे पाणी ओसरल्यावर मगर राजू पत्ते यांच्या विहिरीमध्ये काहींना आढळून आली. त्यानंतर मगरीने इचलकरंजी रोडवर असलेल्या बाबासाहेब पाटील यांच्या सामूहिक विहिरीत मगर शेतकऱ्यांना दिसली. विहीर खोल व पाणी जास्त असल्याने या विहिरीत मगरीने पंधरा दिवस तळ ठोकला होता. या मगरीचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी आमदार शशिकला जोल्ले यांच्याकडे केली होती. त्यांनी वनखात्याला सांगून शोध मोहीम राबवली होती. ग्रामपंचायत प्रशासनालाही मगरीचा बंदोबस्त करण्याची मागणी केली होती. त्यामुळे गेल्या पंधरा दिवसापासून या मगरीच्या हालचालीवर येथील शेतकरी व नागरिकांनी लक्ष ठेवले होते. सुमारे शंभर लोकांची लोकवस्ती असलेल्या पाटील मळ्यातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. गुरुवारी सकाळी सदर मगर विहिरीतून बाहेर पडून ऊसाच्या शेतात गेल्याच्या खुणा सुनील पाटील, उल्हास पाटील, शरद पाटील, अमर पाटील, सचिन पाटील, रवी पाटील, गौरव पाटील, पारस पाटील यांना दिसल्या. त्यांनी त्या खुणाच्या आधारावर पाहिले तर मगर ऊसाच्या शेतात होती. या मगरीला पकडणं या युवकांना शक्य नव्हतं. त्यामुळे घटनास्थळी जयसिंगपूरच्या वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. या टीमचे अभिजित खामकर, शुभम रास्ते, सचिन सुरपुसे, सुनील मोरे, शुभम जत्राटे, श्रवण पवार, निरंजन यादव, अक्षय सासने, सुमित धोत्रे, गणेश कदम, साई रसाळ यांनी मोठ्या धाडसाने मगरीला पकडून जेरबंद केला आहे. घटनास्थळी ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, चिकोडी वनखात्याचे आर एफ ओ रक्सकी यांच्या मार्गदर्शनाखाली वनखात्याचे बनसे व प्रशांत तळवार यांनी भेट देऊन पाहणी केली. मगर मोठी असल्याने आठ ते दहा जणांनी उचलून मगरीला टेम्पोतून चिकोडीला पाठवण्यात आले. मानकापूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಹಾಗೂ ರೆಸ್ಕ್ಯೂ ಟೀಮ್ದವರು ಹಿಡಿದ ಮೊಸಳೆಯನ್ನು ನಮ್ಮ ನಮಗೆ ಹಸ್ತಾಂತರ ಮಾಡಿರ್ತಾರೆ. ಆ ಮೊಸಳೆ ನಮ್ಮ ರೇಂಜ್ ಆಫೀಸಿಗೆ ತೊಗೊಂಡೋಗಿ ಅದಕ್ಕೆ ಫಸ್ಟ್ ಏಡ್ ಏನು ಅದಕ್ಕೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇದೆಯೋ, ಏನು ತೊಂದರೆ ಇದೆಯೋ ಎಲ್ಲ ಚೆಕಪ್ ಚೆಕಪ್ ಮಾಡಿ ಮೇಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಏನು ತಿಳಿಸ್ತಾರೋ ಅದ್ರ ಪ್ರಕಾರ ಅದು ಎಲ್ಲಿ ಬಿಡೋದು, ಏನು ಮಾಡೋದು ಅವ್ರ ಮೇಲಾಧಿಕಾರಿನ ಒಪಿನಿಯನ್ ಮ್ಯಾಗ ಇದಾಗಿರುತ್ತೆ, ನಿರ್ಧಾರ ಮಾಡ್ತಾರೆ.
ಅವ್ರ ಅವ್ರದ್ದು ಎತ್ತು ಮತ್ತು ಬೇಜಿ ಎಷ್ಟು ಐತ್ರಿ?
ಏನೈತ್ರಿ?
ವೇಟ್ ವೇಟ್ ಲೆಂತ್ ಹಾಂ
ಅದು ಲೆಂತ್ ಲೆಂತ್ ಅದು ಏಳು ಫೂಟ್, ಏಳ್ನೂರು ಫೂಟ್ ಇದೆ ಅದು.
ಏಳು ರೀ.
ಏಳ್ನೂರು.
ಮತ್ತು ಕೆ ಜಿ ಎಷ್ಟು ಐತ್ರಿ?
ಅದು ಕೆ ಜಿ ವೇಟ್ ಮಾಡಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ.
ಹಾಂ.
ಈಗ ಅಲ್ಲಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಹೋಗಿ ವೇಟು ಎಲ್ಲ ವೇಟ್ ಮಾಡಿ ಅದು ವೆಟರ್ನರಿ ಡಾಕ್ಟರ್ ಬಂದು ಅದ್ರದ್ದೆಲ್ಲ ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡಿ ಚೆಕಪ್ ಆಗಿ ಅದ್ರ ಮುಂದಿನ ಅಧಿಕಾರಿಗಳು ತಿಳಿಸ್ತಾರೆ ನಮಗೆ.
ಹಾಂ, ನಿಮ್ಮದು ಹೆಸರು ಸರ್?
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಪ್ರಶಾಂತ್ ತಳವಾರ್ ಅಂತ.
ಓಕೆ.
मगर पकडण्यात यश आली. जी मगर आम्हाला गेल्या एक आठ दिवसापासून, आठ पंधरा दिवसापासून सगळ्यांना त्रास देत होती. आम्ही इथं पाटील मळ्यामध्ये राहायला आहे. आमच्या जवळच त्या विहिरीत ती होती. ती रोज आमच्या इकडच्या तिकडच्या शेतात वगैरे फिरत होती. त्याला आज आम्हाला रेस्क्यू टीमच्या, जयसिंगपूरच्या रेस्क्यू टीमच्या सहाय्याने त्याला आज मगर पकडण्यात यशस्वी कामयाबी झाला.
ब ओके सर, धन्यवाद.
जयसिंगपूरमधलं डब्ल्यू सी आर एस म्हणजे wild life conservation rescue society हे आमचं टीमचं नाव आहे. आम्ही ऑल ॲनिमल सगळी म्हणजे कुठलं पण ॲनिमल असू आम्ही पकडतोय. फक्त आम्ही महाराष्ट्रामधनं पकडतोय. इथं कर्नाटकमध्ये आम्हाला फोन आलेला की बाबा आमच्या विहिरीमध्ये मगर आहे. त्यासाठी आम्ही सकाळी आलो, बरोबर सात साडेसात वाजता इथं आम्ही आलेलो. सगळं फिरून बघितलं, उसामध्ये मगर होती. मग आम्ही जाऊन त्याला व्यवस्थित ते रेस्क्यू केलं. चिक्कोडी फॉरेस्टवाले आले, त्यांच्या ताब्यात आम्ही देऊन टाकले त्याला.
तुम्ही किती वर्षापासून काम चालू आहे तुमचे?
आमचं आता जवळजवळ तेरा चौदा वर्ष झालं आमचं टीम काम करते आहे.
बस या.
हे आमचे अध्यक्ष आहेत अभिजित खामकर, जयसिंगपूर.
चालतं.
येऊन गेला तेव्हापासून या मगरीचा वावर या आसपास होता. एका विहिरीमध्ये होती, बत्ती यांच्या विहिरीमध्ये होती. ती रात्रीतनं येऊन इथं पाटील मळ्यामधल्या एका सामायिक पाटील विहिरीमध्ये येऊन ती पडली. त्याच्यानंतर ती आसपासच्या शेतात यायचं, परत विहिरीत जायचा, हा लपंडाव तिचा कायम चालू होता. इथली स्थानिक लोक म्हणजे विहिरीपासून एकदम दहा वीस फुटावरती इथं वस्ती आहे, पूर्ण मोठी वस्ती आहे. इथं लहान मुलं बाहेर असतात, जनावर असतात बाहेर. पण ह्या सगळ्या गोष्टी फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवून त्यांनी दोन तीन वेळा आले, पण कुठल्याही प्रकारचं काय पाऊल उचलले नव्हते त्यांनी. मग आज सकाळी सहा वाजता, कारण त्याला मोटारी लावून पाणी उपसायचा पण प्रयत्न केला, विहीर खाली करायचा प्रयत्न केला, पण ते काय शक्य नाही आहे. आपले पाण्याची पातळी जास्त असल्या कारणानं ते काय ओपन झालं नाही आणि पाण्याची पातळी जवळ असल्या कारणानं ते आज सकाळी सहा वाजता विहिरीच्या बाहेर पडून तिथल्याच एका उसाच्या शेतामध्ये गेल्याचं, कारण इथली मुलं, स्थानिक मुलं, उल्हास असू दे, सुनील असू दे, बाकीची मुलं आहेत, हे कायमपणे त्याच्यावरती नजर ठेवून होती की बाबा बाहेर आले तर ओपनमध्ये येऊन ही मगर पकडली जाईल. त्या दृष्टिकोनातून यांचं रात्रंदिवस ही लोकं धडपडून त्या मगरीवरती एकदम वॉच ठेवून होते. आज सकाळी ती बाहेर पडल्या पडल्याबरोबर त्यांनी रेस्क्यू टीमला, जयसिंगपूरवाले रेस्क्यू टीम आहेत, खामकर साहेब आहेत, त्यांचे सगळे त्यांची सगळी टीम आली. पण इथल्या स्थानिक मुलांच्या सहाय्यानं मगर एकदम सुरक्षितरित्या कुठलाही अपघात न होता एकदम व्यवस्थितरित्या तिला धरण्यात आलं व चिक्कोडी फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या ताब्यात आता देतं. तुम्ही पण बघितलं आहे. त्यामुळे त्यांनी पण लिहून दिलेलं आहे आपल्याला की बाबा सद्य अवस्थेत, चांगल्या अवस्थेत, गुड अवस्थेत ती मगर आमच्या ताब्यात दिलेली आहे. इथून पुढची सर्वस्व जबाबदारी त्यांची असेल. पण आज इथे रेस्क्यू टीम येऊन आपल्या गावामध्ये मगर पकडली, इथल्या स्थानिक मुलांनी त्यांना सहकार्य केले, त्याबद्दल ग्रामपंचायत असू दे किंवा गावकरी असू दे, त्यांचा मी एकदम मनापासून आभार व्यक्त करतो व थांबतो.